पांडुरंगाचं दर्शन घेऊन पांडुरंगाकडे प्रार्थना केली की या राज्यातला कष्टकरी शेतकरी गुन्ह्या गोविंदानं आणि समाधानानं राहायला पाहिजे, बळीराजाला चांगले दिवस आले पाहिजे आणि दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यावरचं टळलं पाहिजे, ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना केली. त्यानंतर मला प्रश्न विचारण्यात आला की अजितदादा राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत असं आपल्याला वाटते का? मी निश्चितपणाने त्याच्यावर माझं वैयक्तिक मत व्यक्त केलं की आज महायुतीचे नेते म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब भक्कम पाठिंब्यावर आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचं जर प्रमोशन होत असेल तर निश्चित दादा राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजे, ही माझी भावना आहे. आणि कुठलाही कार्यकर्ता ज्या पक्षामध्ये काम करतो त्या पक्षाच्या कार्यकर्त्याला असं वाटतं की आपला नेता उच्च पदावर गेला पाहिजे. तीच भावना माझी देखील दादाच्या संदर्भात आहे.